तर नमस्कार भावांनो, कशात तुम्ही? तर तुम्ही समजा बऱ्याच चाल. तर तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सकाळ सकाळी उठलेलो आम्ही, 5:15 झालेत. मी, अथर्व, श्री.
मी आता तोंड धुतो आता.
कोण धुतलंय की तोंड? तोंड बिंड कोण धुतलं नाही, मी फक्त पाणी मारून आलो तोंडावर थोडं.
जर्किंग हाय तर हाय आपण नंतर न
फासोळ्या आहेत. <laughs> चला आता रनिंग करू मस्तपैकी. मी पण रनिंग करतो. एवढा मोठा रस्ता झाला आमच्या इथं. इथं कुत्रे उडा लागले. आता पुढं पुढं माणसं उडणार आहे ती.
उडणार होते.
छान दमलो म्हणून रोज सकाळ सकाळी उठून पळाच म्हणतो, पळणं होत नाही. आज कधी नाही दिवस उघडलाय की
गाडी हंड्रेडचं गाणं होतं.
थोडा दिवस उजडालाय. आता इथून आम्हाला खाली जायचंय इकडं. हा हा रस्ता भेटला मस्त. कुठं चाललंय बघा, दिसायला का? दिसायला दिसायला. ए कुठं आहे? गायब झालं रे. चल.
अरे गेलं कुठं नेमकं? अरे इकडं कुठं दिसायला आता पत्ता आहे का दादा? ती वरी 100% आपली चेष्टा करा. आता इथनं जर गेलं ना वरी हसत जर बसलेला दिसला आपल्याला बघून तर लय अवघड आहे.
फोन लावला तर फोन उचलना झालाय. चला आता.
इथनंच चढू आता वरी. याला पाय द्यायला सुद्धा वेगळं वाटायला. चल उड्या मार पटकन. ओ, इथं आली एक. माझ्या पायाला लागले.
ते दाखवायचं तोंड जरा. अरे ज्ञानी गेली अवलाद, तुला किती हुडकून हुडकून जमलो आम्ही. अरे लांब तो कुठं?
काय म्हणत बसू मॅडम? इतकी वेळ लागते का?
हा?
चारदा आला इतकी वेळ देत नाही मी, चारदा. ए सरक सरक, काय नाही ते, सरक, क्लिअर रस्ता.
बॉक्सिंग.
मैंने उसे टिकटॉक से इतना देखा, जितना
मैंने इतना देखा, जितना देखा जा सकता था उतना ही देखा.
देखिए.
माणसाची घरची खाऊन चांगली असली का असं सुटतंय माणूस. आमच्यासारखं घरात एवढं खातो, एवढं मग 3 टाइम जेवतो, तर पण आमच्या अंगाला अन्न लागत नाही. शिळीच्या गांडीवर आमचं हालत फुटबॉल तर फास्ट चालली ती. मग तेच अजून एक येईल, जरा सांभाळून सतत सतत राहिये.
सतत नाही रे, सतर्क.
सतर्क रहिये. सतत काय?
सावधान राहा.
हा, सावधान राहा सतत. बरं, जाऊ दे, फक्त हेच बोलू, आपल्याला पुढचं बोलता येणार, समजून घ्या. सावधान राहा, कारण आपण मोठ्या हायवे चाललेलो आहोत.
पाहिला किती महिन्यातनं पळायला आला रे, वर्षात ना असेल
नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
बरं कसं आहे माहिती आहे का?
कसं आहे?
कसं आहे, कसं आहे? बरं झालं इतक्या वेळ झाला आम्ही बसला इथं गाडी आली नाही. गाडीत आली तर पातळाचे काम आहे तिथंच. आपलं इंटरनॅशनल आहे थोडं थोडं तेवढं. मी गाणं लावतो.
ए, नको, पाय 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 निघत नाही पाय पाय.
कोण है वो, कोण है वो?
ए, पाय पाय गेले, जाऊ दे, सोड. पाय पाय सोड. होता होता सायाचा काटा, आमच्या गाडीचा तुटलाय पाटा. आता चला सरळ आहेत वाटा.
आता तुला करतो मी टाटा.
बरोबर आहे, तुम्ही बोलला तुमच्या भावना पोचल्या मला. टाकू का मग या काकाला?
टाकून दे.
हे काय कसं पण? ये, आतरो. मांजराचा किस्सा आहे का? त्याच्या मांजरात झालं दुःख. कुठून झालं काय झालं ते काय माहित नाही, पण दुःख झालं म्हणून यांच्या घरच्यांनी काय केले, सोडून यायचा प्लॅन केले. मग ह्यांना सोडून नाही येत म्हणून सिरीचा पप्पा आणि माझा भाऊ ओम या दोघांनी मिळून त्या रात्री सोडून आलते. किती दिवस झाले त्याला सोडून येऊन?
10 दिवस आणि 10 11.
10-11 दिवस झाले सोडून येऊन. तर आज आम्ही तो व्यायामला आलो की सकाळ सकाळी ते घरात जाऊन दूध प्यायले. कसं करायचं आता हे विषय? हा? ह्याला म्हणते जाणीव. माणूस पाळून जनावर
एखाद्या वेळेस.
श्री, I love you.
अबे निकल बे.
धोका भेटला.
तिने मला लावलं जीव गोळा आणि गोड आणि तिने पाकू बनवलं लेकरं वाणी लाडू.
एवढं तुम्हाला चांगलं लागलं. I love you.
I love you three.
त्याच्या घरात जाऊन 50 भाकऱ्या खात होतो असं ह्यानीचं म्हणणं आहे, पण 100 खात होतो असं माझं म्हणणं आहे. पण बोल.
ओळखलं का?
ओळखलं का? कुठून?
अरे मी म्हणलं पाहिजे अहो कुठून?
तुळजापूरून.
मग जा तिकडे काय.
शंख आई, शंख वाजू का?
मरण पावलेले आहे.
लय दिवस टिकत नसेल गोगल गाय.
एवढं बघ एक थांब, थांब, थांब.
मित्रांनो, बिचाऱ्या मृत्यू पावलेले आहेत. तर यानं आता गांजाचा नशा लोक करते, त्यांना गोगल काय मेलेला नशा केला. बघा, बघा, ह्यानं आता नाकाला हात लावला नाही, हसा लागले ह्यानं. हाताचा घाण वास आल्यावर तुम्ही नाकाला लावून बघचाल का?
अरे मला ऐक, मला वाटलं ह्यानं का मला बाहेर आलाय, चल बा आला असं वाटलं, खरंच वाटलं. तोंडाला लावले छी या घाण. आहा, माझी लाडके लायके माझी.
तर श्री भाऊ नवस बोलल्याला देवाला की हंगरग्या बसल्या बायपासला
ए, गप्प आहे का, बोलू नको.
हा,
उचलून घेऊन जाणार.
असा नवरा भेटायला आहे ना, नसीब लागतं नसीब.
उतर भाड्या आता लय झालं.
अरे सॉरी, झालं एवढा संपला आमचं.
फूल है गुलाब का, नशा है शराब का, आंखें तो देख रही है पर इस नकाब का.
नशा है शराब का, आंखें तो दिख रही है, क्या फायदा.
हाय हाय
5:45 इथं आलो आम्ही, खाली उतरलो. आमचा श्रीला इकडून पळत आला इकडून, मग आलं इकडं, इकडनं आलं तुम्हाला. हा, मला का म्हणलं माहिती का आता लगा आमची बी व्हिडिओ काढायचं असते, मी पण लांबून अप्पर डिप्पर मारला असता, आम्हाला बोलायचं असतंय.
पण लक्षच नाही.
आता आमचं लक्ष नव्हतं तर काय करायचं.
होय, तसं म्हणते रे.
हा, माझा मित्र I love you. हा दे, हा दे की, अरे हा दे की. हा, माझा मित्र आगाय का?
आग आहे ती, आग आहे पोरगी आहे ती.
Sorry sorry. अरे बोलो, माझ्या मित्राला पोरगी हो करणार होतो मी, तू येशील का? येतेच लाजली. अरे हा हा, ये मेरे प्यार में गिर गई. म्हणतात खरं प्रेम, जी पोरगी प्रेमात लाजली त्यालाच म्हणायचं खरं प्रेम. बघ कसं चाललं. मी महिना दोन महिने झाले का, 3 महिने झाले व्हिडिओ बंद केले. माझ्या मनाला माहित आहे मी किती म्हणजे अफसोस करायलोय. जर माझा मित्र बी म्हणाले, संध्या म्हणाले व्हिडिओ काढी नाही, काय झाले तुला, माझा व्हिडिओ ही नाहीत, नेमकं काय बरं काय माझ्याकडं. माझं काय म्हणणं आहे, चांगली क्लिअरिटी यावं माझा हेतू, पण ही चुकीचं आहे, माझं चुकीचं आहे मला माहित आहे. कारण छोट्यावरनंच मोठं होत असते, ही खरं आहे का नाही? छोट्यावरनंच मोठं होतं. माझ्याकडे आहे रेडमीचा फोन, मग चलता आज बी कॅमेरा चालू आहे, आता ब्लॉग चालू आहे, कशा केले ते बघा चांगले. पण मीच आळसपणा करू राहिलोय आणि मीच माझ्या स्वतःची चुकी मी करायला, अफसोस बी मीच करायलोय. म्हणजे बघा कसं असतंय. मग मी व्हिडिओ करण्याचं चालू करणार आहे, फ्रेश माइंड आणि काय डोकं बिकं रिलॅक्स. बघा हे का आमचे किती कष्ट करायला, बरोबर आहे, लय कष्ट करायला, खरा खरा असंच करा.
हो की. हो. लय कष्ट करावं.
खरं टोपी पडली आहे, टोपी घ्यायला जाऊ डबल जाऊन. रॉकी कुठे फिरायला तू?
मैत्रिणीकडे आलतं भेटायला.
मैत्रिणीकडे आलता का? रोज येते का? ए जा घरी, चल चल घरी, जा घरी लवकर, जा लवकर. हो का, डबल त्याच रस्त्याला आलो आम्ही. आता टोपी काय भेटत नाही मला. टोपी गमावले, टोपी हुडकायला आलो. पहिले चलत गेलो घरी, घरी जास्त आम्हाला अर्ध्या वाटतच कळालं होतं की टोपी गमावले. मग आम्ही चलत चलत गेलो गेलो घरी, घरी जाऊन गाडी घेतली, गाडी घेऊन आलो. गाडी घेऊन येऊन वापस ती हुडकायला गेले. आता तुम्हाला वाटतं टोपी भेटेल, आता ही बी माहीत नाही की टोपी तिथं पडली आहे का दुसरीकडे पडली आहे. डोक्यात विचार आला ब्लॉग बी काढावं आणि वरनं सकाळी फिरणं होतं, वातावरण मस्त बी चांगलं, मग फिरावं म्हणून आता म्हणलं सकाळी कॉल कर. काल कॉल केला 6 वाजता. आळशी मीच आळशी. हां हॅलो, हां नाही नाही, हां 6 वाजता जायचं फिरायला. अरे 6 वाजता असते का म्हणलं मी, येडा की राहतो म्हणलं. 6 वाजता करून उद्याच्याला कॉल कर 5 वाजता. मग आज 5 वाजता कॉल केलाय, बरोबर 5 वाजून 10 मिनिटांनं काहीतरी कॉल केलाय. मग तेव्हा उठलो, उठून पुन्हा मी विचार घेतला उठावं, आळसपणा केला नाही आज, उठावं उठून ब्लॉग चालू करावं. मग ते उठलो, ब्लॉग चालू केला, मग तेवढंच फिरायला आलो. आमच्या इकडलं वातावरण तुम्हाला दाखवलं, कसं वाटलं ते सांगा. वातावरण मजा आली का नाही ते कमेंटमध्ये सांगा. का येऊन कसं बसलंय बघा, हे तुम्हाला दाखव. बोललो ते भेटत नाही, चल बार बार बघू किती लांब जाते, जा. हा आम्ही पुढे जाताना ह्याने पुढे घेतात गाडी. चला आता का म्हणलेलं मी तेच करते. टोपी हुडकाला गेला तिकडं डोंगरावर आणि येताना कुठं सापडाय टोपी पुलाच्या खाली आहे का?
वाचला.
1 कोटीची. जय जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र. तुमचं काय आतरू आहे?
हवा उष्टन करा कष्ट.
मी काम.
मित्रांनो ब्लॉग कसा वाटला ते सांगा, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जाऊ दे, चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Tata bye bye.